न घाबरता न भीता समोर येऊन लढण्याची ही वेळ आहे. त्यामुळे जे कोणी डॉक्टर असतील, शिक्षक असतील, ग्रॅज्युएट असतील, अरे तुम्हाला जर एवढं शिकल्यानंतर हे कळत नसेल की या गोरगरीब जनतेचं आरक्षण चाललेलं आहे आणि त्याच्यावर बोलण्याची जबाबदारी कमीत कमी ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, डिग्र्या घेतलेल्या आहेत, त्या लोकांनी जर नाही बोललं तर तुमच्या शिक्षणाचा फायदा काय? आग लावा तुमच्या डिग्र्यांना. त्यामुळे मी माझे दवाखाने बंद ठेवून इथं तुम्हाला हे सांगायला आलेलो आहे की मला कळलेलं आहे, मला माहीत आहे आरक्षण चाललेलं आहे. तुमच्याच गल्लीतल्या तुमच्याच जवळच्या लोकांनी तुम्हाला ते कळू दिलेलं नाहीये, ते तुम्हाला कळलं पाहिजे, समजून घ्या. आता मला सांगा की या लोकांना वाटतं की निवडणूक खूप सोपी चाललेली आहे, असं नाहीये. माझे यावेळेस या निवडणुकीत प्रत्येक O B C, S C, S T, गरीब, वंचित लोकांच्या मनामध्ये खूप संताप आहे, खूप असंतोष आहे. आपण खूप लहान लहान जातीमध्ये आपले म्हणजे मुठभर संख्या नसते, गावात चार घरं असतात, गावात दोन घरं असतात, आपल्याला उघडपणे बाहेर पडता येत नाही, बोल बोलणं शक्य नाही. आज जर मी काही कार्यकर्त्यांना विचारलं, बाबा तुम्ही का नाही आला? डॉक्टर साहेब आम्ही दोनदा इथं आलो, आता पुढच्या वर्षभरात आमच्यावर किती केसेस पडतील माहीत नाही. म्हणजे तुम्ही उघडपणे समोर आलात तर वर्षभरात तुमचं काय करतील भरोसा नाही. इतपत दहशत जर या प्रस्थापिताने माजवून ठेवलेली असेल तर त्यांना मी हे सांगू इच्छितो की हा जो राग आहे, ही जी सुप्त भावना आहे, सर्व O B C, S C, S T आणि वंचित लोकांच्या मनातली ही भावना आहे ना, ते भले समोर येणार नाहीत, ते भले रॅलीमध्ये येणार नाहीत, ते भले बोलून दाखवणार नाहीत, ते गुपचूप तुमच्या मागे फिरतील, पण पण ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी यातला प्रत्येक ओबीसी, प्रत्येक एस टी, प्रत्येक जण हा अपमान सोसलेला आहे, ज्यानं ही भीती सहन केलेली आहे, मला खात्री आहे की तो सिलेंडरच्या बटनासमोर बटन दाबून सिलेंडरला विजयी करणार आहे, वंचित बहुजन आघाडीला विजयी करणार आहे आणि डॉक्टर स्नेहाताई सोनकाटेंना आमदार करणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये ही सीट वंचित बहुजन आघाडी जिंकणार आहे असे सर्वांचे सर्वे आहेत. आता मी तुम्हाला याचं एक साधी साधी गंमत सांगतो. ही निवडणूक वंचितच्या बाजूने कशी काय झाली आणि बाकीच्या लोकांना जड का चाललेली आहे? माझे मीडियामध्ये सर्व मित्र आहेत, पेपरमध्ये पत्रकार, संपादक, न्यूज चॅनेल, त्या लोकांचे पण सर्वे असतात. ते सर्वे घेतात आणि काय चाललंय वातावरणाचा अंदाज घेतात. तर जे पेपरवाले आहेत, मीडियावाले आहेत, त्यांचे सुरुवातीला सर्वे असे होते की ही निवडणूक एकतर्फी चालली आहे. एकतर्फी म्हणजे काय मला सांग, आठवा, निवडणूक कशी होती की इकडे चार पाच आठ दहा उमेदवार उभे राहिले, सर्व प्रस्थापित मराठा. त्यातले हळूहळू हळू दोन चार बाजू बाजूला गेले, उरले तीन. मग त्यांनी केली वाटणी, मी घेतो मराठ्याची मतं, तू घे ओबीसीची, तू घे बंजारांची, आणि आपण गुपचूप हे सगळे मतं वाटून घेऊ आणि एकतर्फी आपण आपल्यापैकी एक जण कोणीतरी निवडून येऊ. त्यांनी एकमेकामध्येच मी माग तू पुढं ऍडजस्टमेंट करायला एक दहा खोके दहा कोटी खर्च केले आणि जनतेला एक दोन चार कोटी वाटले की आपण निवडणूक जिंकलो. म्हणजे अख्ख्या तालुक्याची निवडणूक एक पंधरा कोटीमध्ये गुंडाळून एकतर्फी भरपूर विजय होईल अशी त्यांनी व्यवस्था केलेली होती आणि सुरुवातीचे सर्वे पण तसेच होते. पण पण आता या आठवड्यातले मीडियाचे सर्वे असे आहेत, हे सर्व पेपरवाले चॅनलवाले सांगतायत, बऱ्याच संस्थांनी सर्वे केलेला आहे, त्यांचा सर्वे असा आहे, तुळजापूर विधानसभेची निवडणूक तीन आकड्यावर गेलेली आहे. आकडा कोणाला कळतो इथे? तीन आकड्यावर म्हणजे शंभरच्या पुढे गेलेली आहे. तुळजापूर विधानसभेची निवडणूक दीडशे कोटीच्या पुढे गेलेली आहे. सुरुवातीला सगळ्यांनी मिळून कितीमध्ये काढणार होते? पंधरा कोटीमध्ये. पंधरा खोक्याचे झाले दीडशे खोके. त्यांना आपल्या तिजोरीमधले दीडशे खोके बाहेर काढावे लागले. आणि सुरुवातीला पंधरा खोक्यामध्ये अख्ख्या जनतेला वेड्यात काढून, खुळ्यात काढून, गुंडाळून हे एकतर्फी निवडून येणार होते. आता काय कंडिशन आहे? आता एकशे पन्नास खोके काढून सुद्धा यांना घाम फुटतोय, यांना गावागावात पळावं लागतंय, यांना वाडी वाडीवर पळावं लागतंय, यांना तांड्यावर पळावं लागतंय. अरे मागच्या चाळीस वर्षामध्ये तुम्ही ज्या छोट्या वाड्यावर वाडी वस्तीवर गेला नाहीत तिथं पन्नास शंभर दीडशे मताच्या वाडीवर हे सर्व पाटील लोक जाऊन हात जोडून यायला लागलेले आहेत. ही ताकद कोणाची? की पंधरा खोक्याची निवडणूक तुमच्या तिजोरीतून दीडशे खोके बाहेर काढायला लावणारी, तेवढे काढून सुद्धा तुम्हाला तुमचं सीट वाचेल, निवडून येईल याची गॅरंटी नसणारी, आणि तुम्हाला प्रत्येक तांड्यावर, वाडीवर, वस्तीवर, बौद्ध नगरमध्ये, मेंढरवाड्यामध्ये जाऊन हात जोडायला लावणारी ही जी निवडणूक आहे ना, ही ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची.
पाटलांचा घाम काढणारी, दादा भैया भाऊ यांचा घाम काढणारी, त्यांना वाडी वस्तीवर जाऊन, मी याच्यामध्ये जनतेला दोष देत नाही, मला सांगा त्यांनी असं पण आपल्याला दोन चार कोटीमध्ये वेड्यात काढून आमदार होऊन गेले असते. आता त्यांनी दीडशे खोके जरी काढले तरी ह्या जनतेकडे चाललेले आहेत. आणि ही ताकद जी आहे ही या गॅस सिलेंडरची आहे. आणि त्यांना माहित आहे यंदा हा गॅस सिलेंडर या सगळ्या प्रस्थापित पाटलांच्या खाली फुटणार आहे दुडुम. त्यामुळे आणि हे झाल्यामुळं केवळ आम्ही सभा जाहीर केली, आम्ही हाके साहेबांची सभा घेणार. दिल्लीवरून चक्र फिरली, मुंबईवरून चक्र फिरली, सकाळी सातला निघालेले आमचे हाके साहेब इथं पोहोचेपर्यंत त्यांना कुठल्या कुठल्या रस्त्यावरून कुठं कुठं म्हणजे अडवून नका म्हणून विनवणी करायचा प्रयत्न केलेला आहे. ते बिचारे आमच्यासाठी खास सकाळी निघालेले आहेत. पंढरपूर इथे यायला किती वेळ लागतो?